दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
अनेक दशकांपासून प्रलंबित असलेल्या अक्कलकोट रोडवरील एमआयडीसी आणि होटगी रस्ता एमआयडीसीतील विकास कामांचा मार्ग मोकळा झालाय. आमदार देवेंद्र कोठे यांच्या उपस्थितीमध्ये गुरुवारी मंत्रालयामध्ये उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या दालनात उद्योग विभागाच्या सचिवांसमवेत झालेल्या बैठकीत दोन्ही एमआयडीसीतील विकास कामांसाठी विशेष बाब म्हणून प्रस्ताव पाठवण्याच्या सूचना उद्योग विभागाचे सचिव डॉक्टर पी अनबलगन यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद या बैठकीस दूरदृश्य प्रणालीद्वारे हजर होते. अक्कलकोट रस्ता एमआयडीसी आणि होटगी रस्ता एमआयडीसी मध्ये मूलभूत सुविधांचा प्रचंड अभाव आहे. अक्कलकोट रस्ता एमआयडीसी 1993 1992 साली सोलापूर महानगरपालिकेकडे हस्तांतरित झाल्यानंतर एमआयडीसी मधील विकास कामांना निधी देण्यास राज्य शासनाला तांत्रिक अडचणी येत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून येथील उद्योजक आणि कामगारांना तसंच नागरिकांना रस्ते, पथदिवे आणि अन्य सुविधांच्या अभावामुळे त्रासाला सामोरं जावं लागत आहे. याचा थेट परिणाम उद्योगांवर होत आहे. त्यामुळं दोन्ही एमआयडीसीमध्ये मूलभूत सुविधांची पूर्तता करावी, अशी मागणी उद्योजकांकडून वारंवार केली जात आहे. सोलापूर महानगरपालिकेची आर्थिक स्थिती पाहता एमआयडीसीतील मूलभूत सुविधांसाठी शासनाचा निधी मिळणं आवश्यक आहे. यावर उपाय म्हणून शासनानं त्वरित मार्ग काढावा, अशी मागणी आमदार देवेंद्र कोठे यांनी या बैठकीत केली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.